सगळ्या स्वागत आहे तुमचं व्लॉग नंबर 11, 12, 13, 13 नाही जात नाही, हा इकडेच आहे मी. व्लॉग नंबर 11, म्हणजे आता 11, 12, 13, हा 13वा असेल कदाचित टाकला तर मी. तर आज आलोय मित्रांसोबत, त्याच वेदांत कुमार, पृथ्वी, हेच लल्लू पंजी लोक माझ्यासमोर तर लल्लू पंजीच आहेत. तर ठीक आहे, आज जातोय परत सबरीलाच, तिकडेच जातोय. मागच्या वेळी तुम्ही ब्लॉग बघितला असेल, प्रज्ञा होते, सगळे होते, कुमार, ऋत्विक आणि ऋत्विक नव्हता, सॉरी, वेदांत होता. तर आम्ही सगळे होतो, सबरीला गेलो. बघ तुम्हाला सांगितलंच आहे बादशाह जेवण, तिकडे गेलो. तर आता परत तिकडेच जातोय. मग तिकडून कुठे कुठे प्लॅन होईल, प्लॅन तर अजून ठरला नाही, तर प्लॅन कुठे कुठे होईल ते सांगतो मी तुम्हाला, नोटिफाय करतो ब्लॉग मध्ये. ओके, आता फक्त सगळे येण्याची वाट बघतोय. मागे सगळे तिकडे उभे आहेत, वेदांत आहे, तामनकर आहे. तामनकरला तुम्ही रिसॉर्टच्या सिरीज मध्ये तुम्ही बघितलं असेल, 2-3 काय ते पार्ट आलेले त्याचे. तर तामनकर आहे आणि वेदांत आहे, ऋत्विक आणि कुमार याचे बाकी आहेत. प्रज्ञाला इज्जत नाही, प्रज्ञा खालची हे चिंते आहे एकदम. प्रज्ञा तू नाही आलीस तरी चालेल पुढच्या ब्लॉग मध्ये, म्हणजे ब्लॉग मध्ये नाही, सॉरी, पुढच्या प्लॅन मध्ये. तर भेटूया आपण, सगळे येऊ ते जरा आणि मग सांगतो मी कोण कोण काय काय आलं. ओके, चला भेटूया आपण नेक्स्ट पार्ट मध्ये. इकडे इकडे चिंदी, तू इकडे इकडे काय कॅन्सल कॅन्सल काय लाव, कॅन्सल कॅन्सल काय इकडे ना, आता भेट ना मला.
प्लॅन कॅन्सल करायचा मी आता.
हा जा, निघ चल, निघ चल, निघ चल. मी गावाला पण नाही येणार, मग गावाला नाही येणार.
माझ्या बाबाचं काय झालं?
तुझे मित्र कुठे आहेत?
काय
अरे यार, मित्र आले पाहिजे होते जरा, पैसे कमी झाले असते ना. जास्त माणसं त्यासाठी आणतोय, पैसे कमी झाले की बादशाह. कळलं का? वेदांत आणि कुमार कुठे आहे? कुमार नाही, सॉरी,
मॅगीला अजून काय मॅगी अजून बसलेली आहे.
जुडिओ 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 जुडिओला जाऊया. सर काय जुडिओला जातोय, जुडिओला जातोय.
जुडिओ नाही, जुडिओ.
जुडिओ विरारला आला का? लायक आहे का तुझी?
त्याची लायकी आहे का? एवढा मुंबईकर मुंबईकर बोलताय,
काय तुम्ही त्या शिव्या दिला ना मला, गावठी गावठी.
त्याची लायकी नाही आहे.
भावांनो, काय ना, हे समोरचं पण तेच वाक्य बोलतात ना, तर मी ब्लॉग मध्ये दाखवत नाही समोर मला काय बोलतात, पण त्यामुळे मला बोलावं लागतं ना. तर तुम्ही मनाला लावून घेऊ नका, कारण की ना हे आमच्यामध्ये चालू असतं, काय काय बोलायचं ना ते आमच्यामध्ये चालू असतं. काय रे कुमार, काय काय चालू असतं सांगू शकत नाही ना.
हा, पण त्याला खूप शिव्या द्या.
नाही ना भावांनो, मी जरा ते फ्लो फ्लो मध्ये जास्त बोलून गेलो, पण मी पुढच्या वेळेस नाही करणार, सॉरी.
हा.
तर आम्ही चाललोय आता जुडिओला, जोगेश्वरीला आहे. तर जोगेश्वरीला जुडिओ कुठे मला कळत नाही. काय काय जुडिओ जोगेश्वरीला काय होतो.
रांडाचा मला बोलतो की चांगले कपडे घालून ये बॅग, असा बोलतो.
हा, अरे नाही, मी चांगले कपडे घालणार होतो, मी चांगले चांगले कपडे घालणार होतो.
अरे एवढा आहे, असं सूट वाटतं.
नाही खरं बादशाह वाटतो वेदांत.
लवडा भारी वाटतं बे.
नाही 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 नाही, वाटतो बादशाह वाटतो.
आता पोरीला प्रपोज मारलास तरी पण.
ते पण मी काय बोलतोय की आहे ना, ती तुझी स्कूटी नाही तर त्याला दे ना हेल्मेट. हेल्मेट दे ना त्याला. तुझ्या स्कूटी सारखं का वागतोस तू?
चाललं त्याचा ना पकडा.
म्हणून हेल्मेट पकडतोय. शी रे,
तुझी गाडी कुठे आहे?
काय बोला, लाचारी लाचारी रे, लाचारी लाचारी रे, लाचारी.
हॅलो,
ठीक आहे ठीक आहे. ते आयफोन दे ना मला. आता आयफोन मध्ये शूट करतो मित्रांनो, तर बघा कसं मस्त वाटतं एकदम.
आला येऊन येऊन गावठीकडे आला.
सो गाईज, हा हे शूट होतं आयफोन ने, तर आयफोन मजाच आहे. मी आयफोन घेणार आहे आता.
इकडे
का रे, आयफोन घेऊ काय मी?
हा घे ना, 18 घे.
कधी घेऊ? हे अशी कॉमेडी नका ऐकू.
चड्डीला दोन भोकं पडलेली आहेत, ती घेऊ नाही शकत आणि आयफोन घ्यायची.
हे बघ, हे बघ, चड्डीला दोन भोकं पडलेत ना, तरी नाही रुबाबात राहायचं, कळलं का? ओके, गौतम बुद्ध मेन आहेत. जय भीम, जय महाराष्ट्र. तर आपण जातो आता झुडिओमध्ये. ओके, भेटूया आतमध्ये. लायकीच्या बाहेर आहे, तुम्हाला लायकी दाखवतो. किती आहे लायकी? हा, बाहेर, लायकीच्या बाहेर आहे भाई, सांगतोय ना तुम्हाला. थांबा एक मिनिट.
वेदांत
काय हे ट्राय करून बघतोय मी, काय जमलंच तर घेईन मी, पण बघू, नाहीच घेणार कारण की 300 रुपये भाई. 300 रुपयाला असं चर्चगेटला FSला गेलो तर कितीतरी चांगलं भेटेल. ओके, बघू, ट्राय करून बघतो मी. सो गाईज, मी हे बघितलंय. अरे कॉपीराईटचं सीन आहे सगळं ठीक आहे, पण हे मी बघितलं तर मला एवढं नाही पडलं, कारण की अजून एवढी जास्त बॉडी नाही दाखवण्यासारखी. ठीक आहे, बॉडी चेक करतो. आहे ट्रायसेप तर आहे भाई, ट्रायसेप तर आहे, बादशाह आहे ट्रायसेप, ट्रायसेप आहे भाई. आलं की नाही लायकीमध्ये काय विषय भावना? थांब ना भाई जरा, तू काय चेंज तर करू दे मला. लायकीमध्ये आलो भाई, लायकीमध्ये आलो. पण तुम्ही लायकी चेंज करू शकता माझे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओके, बाहेर ठोकतायत, त्यांना काय घ्यायला लागले मला कळत नाही. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ते कुमारसाठी अंडरवेअर घेतोय. काय बोलतो भावना, घेऊ का अंडरवेअर कुमारसाठी? फायदा अंडरवेअर नाही आहे.
बरोबर रे.
अरे बस काय भाई, हे घे ना, स्क्रीनशॉट काढून घ्या तू. <laughs> कुठे गेले? ओके ओके, चला आपले लायकी बघूया.
हे
700 लायकी 0 आहे.
हे तिकडचीच बॉडी आहे.
मला काय माहित नाही मित्रांनो, जेव्हा मी ना मित्रांसोबत असतो ना तेव्हा ओपनली बोलतो, फॅमिलीसोबत <coughs> पथकासोबत असतो ना तेव्हा नाही एवढं ओपनली बोलतायत. तर ठीक आहे, आता काय मित्रांसोबत जास्त राहील अजून काय. ओके, बायसेप दाखव तुझ्या. हेल्मेट साईडला कर ना, कसा गावंढळ आहेस रे. सॉरी, ब्लॉग मध्ये नाही बोलायचं.
What did he say?
<laughs> मित्रांनो, कोणाचे बायसेप मोठे सांगा जरा. कम्पॅरिझन थांब रे, कम्पॅरिझन असा फिर ना तू असा. हा, हे बल्की बायसेप आहे आणि थोडेफार कटिंग. कोणाचे मोठे आहेत? लोकल जिम आणि हाय क्लास जिम कोणाचे मोठे आहेत? कमेंट करून सांगा, कमेंट करून सांगा गाईज, कमेंट करून सांगा. ओके ओके, हा चालेल. शर्ट मस्त मस्त आहे जुडिओमध्ये आणि पॅन्ट पण चांगले चांगले आहेत, मस्त आहे की. ओके, पण सगळ्या लायकीच्या बाहेर आहेत. बघूया लायकीमध्ये काय आता घेऊ. ओके, भेटू आपण नेक्स्ट मध्ये. जवळजवळ झुडिओ फिरलो आणि लॅपटून टॅपटून काहीतरी नाव होतं शॉपचं, ते फिरलो. त्या शॉपमध्ये जाऊन झुडिओची तारीफ पण केली, पण अजून अरे काहीतरी लागलं माझ्या त्यांना, चिंगम आहे काय. तर झुडिओ त्या दुसऱ्या शॉपमध्ये जाऊन झुडिओची तारीफ पण केली, पण अजून ऋतिक नाही आलाय. मरायला सनकी झालाय तो, मला वाटतं ना. एक त्याला गर्लफ्रेंड काय पडले, तो सनकी झालाय तो आहे ना, तो गेलाय तिकडे कुठे. गर्लफ्रेंड पटले भाई, गर्लफ्रेंड पटले ऋतिकला. त्याची लायकी नाही तरी पण त्याला पटली. फोटो टाकीन तर येणार पण नाही. त्याला पटले गर्लफ्रेंड, तो सनकी झालाय. विरार विरारला जातोय सायकल चालवत, कळत नाही काय नाही. टायमिंगचा काय हिशोब असतो की नाही? 12 वाजता बोलवायला 12:30 होत आले. ठीक आहे, भेटू आपण सबरीमध्ये. लय भडकलोय मी. सो गायज, जोपर्यंत जो म्हणजे जेव्हापासून कॉलेजपासून बघतोय, ITI पासून ते आतापर्यंत, म्हणजे कालपर्यंत, सॉरी काल माहित नव्हतं, पण याने भावाने बाईक घेतली आपल्या, विषय संपला बाई. आता कुठे पण जायचं तर वेदांतला कॉल करायचा, जोगेश्वरीला आलो की बाईकने फिरव, बस विषय संपला. तर आता कुमार बाईक चालवतोय. हे काय बाईक चालवता येत नाही, सायकलवरती जिवंत राहतो पण चालवतोय. ठीक आहे, आता तोडून मोडून येईल बाईक. ठीक आहे बाबू, <laughs> आता काहीतरी बोलेल.
त्याला ओढायला चालवता येत नाही मी.
त्याला बोल की आता हे नाही नाही, त्याला बोल की ना मागे बस, मागे बस, लाचारी मागे बस. हे मला घेऊन चाल ना ब्लॉग म्हणून. <laughs> सिंगल झालं होतं. <laughs> जिवंत राहिला तर येईल परत, मग डबल घेऊन जाईल. हे हेल्मेट नवीन घेतलंय पण वेदांत.
हा भाई साहब, आता विली विली मारेल ना? विली बाल तुला विली विली कसा उडवतो बघ तुला. Plus second gear, plus plus नाही काय?
ले अबे बूढ़े इंसान, अबे तू क्या बोल रहा है?
उमर का असर, उमर का असर.
तेरे को तेरा समझ रहा है क्या पहले?
फर्स्ट. आता कुमारचा असं होणार आहे, फर्स्ट सेकंड न्यूट्रल डायरेक्ट वर. विषय संपला. ते गेला का? गेला भावांनो, संपला आपला कुमार संपला. त्यासाठी 2 मिनिटाचा मौन व्रत ठेवूया आपण. संपला कुमार, विषय संपला.
विषय संपला. गाडी येत नाही, माहित नाही, पण संपला विषय.
हा, विषय संपला भाई, कुमार गेला भाई. ठीक आहे, भेटू आपण कुमारच्या मैतावरती. Okay.
In nomine Patris et Filii et Spiritus Sancti.
तिकडे कोपऱ्यात बसला होता ना,
सो गाईज, आम्ही आता इकडे आलो आहे सबरीमध्ये.
तिकडे तिकडे
बापरे, तुम्ही घाबराल पण आलोय आम्ही सबरीमध्ये.
तो काय एवढा कोपरा
कोपऱ्यामध्येच तर मजा आहे. तुला समजत कसं नाही बाबा.
कुठे कुठे? तुला समजत कशाला नाही, येड जाऊया.
कुमार कसा आहेस तू? बरा आहेस ना?
आता लवड्याची घेत होते, आता लगेच लगेच तू गेलो माझ्याकडे आला.
घे ना तू, घे घे.
तू घे ना, खेच ना.
जाऊ दे, काय गेला लवडा.
काय आलं भाई?
आयटमनी ब्लॉग बघितलं, बोले माझा छावा सोडून जायची विचार.
बाई तर खुश पहिला.
तो म्हटलं ना पेढे वाटेल मी.
बाई चॅलेंज लावत्या बोलतो आम्हाला तरी सोडून दिलं ना मला आणि वेदांत, याला पण सोडून द्यायला पाहिजे.
नाही, मी असं बोललोच नाही. मी बोललो जरा 2-3 वर्ष नंतर सोडून गेली ना, मी चॅलेंज लावतो असं असं बोललो मी.
हा भाई, नालासोपाऱ्याची पोरगी आहे तर मी पण नाही गॅरंटी देऊ शकत.
अच्छा गावात हे पण मला पण आता कुमार बोललाय ना, तर मला वाटतंय, मला डाऊट येतोय भाई.
चांगली असेल तर ठीक आहे भाई. सगळ्याच नसतात, सगळ्याच नसतात, पण सगळ्या पोरी नसतात तशा रे.
काय मी नालासोपाऱ्याच्या सगळ्या पोरींना असंच बोलतो.
सगळ्या पोरी नसतात तशा. तू चुकी आहे ना.
त्याला पैशाच्या पुढे असलं असताना मजा आली.
मजा आली असं.
पण लवडा जसं काय तुमच्या इकडच्या पोरी सगळ्या सबरीच आहेत.
बादशे त्यांना नडू पण नको तू. सांग ना ऋतिक जरा, ऋतिक सांग, दहिसरच्या पुढच्या पोरी कशा आहेत?
10 जण 10 जणांखाली झोपून आलेले बेंच.
जास्त चांगल्या आहेत ना? अबो, कळालं का?
आता नालासोपारा, नालासोपारा आता.
हा,
आता नालासोपारा डेव्हलप करणार तो.
आता कुठली पोरगी चांगली नाही, फक्त डेव्हलप करणार.
आता तो नालासोपारा डेव्हलप करणार.
हा,
पहिला असतो बघ ना कसा
कसला लाजतोय, कसला लाजतोय. टमाटर वापरा, हा बघा टमाटर बघा,
हो, लाल बघ
काय काढा माझ्या
काळा टमाटर.
काला.
बाप रे, हे बारीक बुरीक कोणाच्या नादामध्ये आहे की काय तू? बारीक
मला ए ते सोड रे भाई, तू एवढा डेटला गेला तर गजरा कोण घेऊन जात ते सांग मला.
आला आला भाई.
गजरा मी तर मजा आहे. पनीर आहे हो.
जवाब चिकन.
ए पनीर
ऑप्शनच काय?
ऑप्शनच नाही बाई.
काय करणार, तेच नाही.
पनीर आहे.
पनीर आहे, पनीर.
पनीर आहे, त्याला काढून दे ना पहिला.
कुमार, तू बाहेर बसला, तू वाढण्यामध्ये चांगला आहेस.
कोण, मी ना?
तू हा.
नाही, सोडून टाकला आता.
हे पनीर, पनीर काहीतरी पनीरचा आयटम आहे काहीतरी. आणि रोट्या आल्यात, कांदा, का कोबी आणि लिंबू पण आलं. अच्छा, सगळे बसलेत, मैफिल जमले. तर भेटूया खाताना. आता दुसऱ्यांसारखं तर नाही ना की काही केलं आणि कुठल्या पण हॉटेलला बसवलं मित्रांना. वेदांना मानलं पाहिजे, हॉटेल चॉईस केलं पण बादशाह हॉटेल आहे. सो काय जेवण झालेलं आमचं आणि ऋत्विक चाललाय बाईक चालवायला.
ऋतिकचे मम्मी पप्पा, मेला तर आमची जबाबदारी नाही, स्वतःच्या मर्जीने जातोय, स्वतः चालवतोय.
ऋत्विकचे मम्मी पप्पा आपल्याला वैतागलेत बाई.
थांब थांब, अगं बस, हे थांब, काय बोलू नको, लावडाला चालू करू दे.
ई बापरे, चावी नाही बसवता येत रे, चालू काय करणार तो?
चालू आहे ते, ते बरोबर आहे.
चालू आहे, सगळं झालंय.
नाही नाही, मशीनला मार, असं मारलं चालू.
तिकडे हात नको लावला उड्या.
आई ग,
सेल्फ स्टार्ट नाही.
कर चालू, बटन चालू करणार लावड्या.
सुटी नाही आई.
नाही तिला.
आई ग,
अरे आता का?
ए म्हणजे काय केलं त्याने?
अरे इकडे चालू काय?
सेल्फ आहे ना, अनपड आहे साला. साईड साईडने दुकानातून फिरा, दुकानातून. आई ग.
आई लावड्याला सेम चालू करून दिला, भेटलं माझं माग.
गाईज, ऋत्विक गेलाय, बाईक चालवत गेलाय. साईड साईडने, साईड साईडने घेतोय तिकडून तिकडून, साईड साईडने.
म्हणून सांगितलं लावडा मेला तर भेटलं जबाबदारी.
मी त्याला बोललो एवढ्या साईडने नको घेऊ, आतमधून दुकानातून घे, दुकानातून घे, दुकानातून. सगळ्या दुकानाची आहे. हा नाही नाही.
आय होय होय.
बापरे, ब्लॉगिंग चालू केल्यापासून आहे ना डोक्याला एकदम म्हणजे तोंडाला एकदम पट्टी बांधण्यासारखे झाले मला. ठीक आहे, ऋत्विकाला तर बघू बाईकचे काय हालत होते ते. ओके, आपण भेटूया. कुमार तर सुरक्षित आलाय बाईकवर ना, तर बघूया काय रे आले.
2,000 years later.
Ritwik गेला काय?
有人。
ऋत्विकचा नुसतं नाबूद झाला ऋत्विक. जर बॉडी भेटली तर आम्ही दाखवतो बॉडी.
ए, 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 इकडे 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 घुसा, इकडे इकडे अशी चढव.
आला काय? आला.
उचल आणि आण, सायकल कशी.
आहे का कुठून मधून आणत नाही ना हे माणसं येतात तिकडून, माणसं काय तिकडून माणसं येतात ना, तिकडून आणणार होता, पण त्याला आम्ही अक्कल शिकवली. आला आला ऋतिक आला, वाचला ऋतिक.
रिक्षावाला.
टाक मेहनतीची कमाई करून टाक, सपाट करून टाक त्यांची.
स्टँड लावलेलं आहे.
स्टँड तर लाव, अनपड आहे का रे?
अरे लवडा लवडा. छोटाची गती तुम्हाला
ऐक अंगावरच आलं रे डायरेक्ट. ठीक आहे गाईज, मी पण आता जातो, राऊंड मारतोय.
मोबाईल पकड.
सो गाईज मी आता जातोय वेदांसोबत, बघू वेदांत डबल ते किती चालवतो. तो बोलतोय मला चालवता येत नाही, पण तरी पण बघूया. वेदांत कॅमेरा समोर आहे, अजिबात 20च्या पुढे जाऊ. मम्मी ब्लॉग बघेल, बाप रे, बाईक हातात येणारच नाही. चौकात चाल, चौकात चाल. गाईज पण बादशाह चालवतोय गाडी, काही बोला काय चालवतोय भाई, शिकलाय शिकलाय मुलगा, शिकला, प्रगाता झाला. आड जोड गाडी चालवतोय, खड्डे बिड्डे अजिबात बघत नाही. काय ग, आड जोड गाडी चालवतोय, खड्डे बिड्डे अजिबात बघत नाही. मला वाटतं माणसं पण बघत नसेल, छोट्या छोट्या चिमुरड्या मुलांना उडवत जात असेल मला वाटतं. थांब थांब, हे अपंग आहे कुठे, अपंगासाठी नेऊन घेऊन जाते ते. थांब जरा. काय तुम्ही जज करा कसा बाईक चालवतोय ते, बघा कसं चालवतोय. मला तर येत नाही, मला तर बाईक मधलं काही माहित नाही जास्त, पण तुम्ही कमेंट मध्ये सांगा बाईक बरोबर चालवतोय का. हॉर्न दाबताना बघत नाही ना हॉर्नकडे. अजून पुढे Welcome बघ. अच्छा, welcome Melcom असं काहीतरी नाव आहे. Welcome. हे काय आलं? वेदांत आहे सुरक्षित मी आहेत माझे पण.
होय, ठीक आहे.
हा, चालू झालं, चालू झालं. सांगतोय लावडे. आई ग, कुठं आला? आहे का लोकेशन वरती थांबता येत नाही ना, शिकवलं लावडा तुला. ऐक, लोकेशन पुढे आहे, इकडे आहे आणि इकडे थांबवतोय पुढे.
लवड्याचं वय झालं. तुझी 7 वर्ष मी जिमला जातोय हळवायला.
गाईज, मी कधी बाईक चालवली नव्हती, त्यामुळे मला जमलं नाही. जर मी बाईक चालवली, माझी BMW बाहेर काढली, त्यांच्या ऐकी नाही कळलं.
ट्राय कर, ट्राय कर. अरे, स्टँड वरती फक्त जोर द्यायचा. एवढे चल.
ए, थांब, बसव याची, बसव एक.
आणि लावडा उचलली तर
हा, उचलले तर मी उचलले. हा, ठीक आहे.
त्याला लावड्याला पैसे देतो.
नाही, पैशाचा काय व्यवहारच नाही. मी बोललो पण नाही, मी पैशाचा काय बोललो पण नाही.
बघा लावड्या उचलली तर
काय नाही, काय देणार नाही. उचलले तर बादशाह.
झाली उदास.
तुझी उदास कर, माझी उदास कर ना अजून एकदा.
गेम खेळतोय का एवढा?
ए जाईल बाबा. ई
आता आता बनता, आता बनतो, सगळ्यांना झालं, आता तुझं बनतो.
हे सगळं झालं, सगळं झालं, सगळ्यांनी झालंय सगळं.
पायावर
सगळ्यांनी झाली, माझी उद्या झाली.
करू मी.
हा कर कुमार, तिकडे उभा राहा पकडायला.
हगायला कसं जोर जातो तिकडे तर राहणार तो पाय पायावरती.
पहिले पहिले अशी पहिले.
कसं एकदम
हा, बघा.
चढ त्या स्टँड वरती चढ.
फायनली झालं.
गाईज, मला आलंय स्टँड वरती उभी करता. आता मी बाईक पण शिकेन भावांनो. ओके, तर
त्यासाठी कॉम्प्लेन द्यायला लागणार तुला पहिला.
बाईक घ्यायची असेल तर लाईक करा, शेअर करा.
ए, जीपे करा.
ड्रिप कैसे मारते ड्रिप?
मिली कैसे मारते?
मारेंगे भाई, मारने बता.
मिली कैसे मारते?
नाही नाही, बाईक आता आले, म्हणजे येते मला स्टँडवरती उभी करता. फक्त आहे ना, बाईक घ्यायची तर तुमची मला सपोर्ट लागेल. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा,
जीपे
आणि मला पैसे
सबस्क्राईब.
पण मारा, जीपे पण मारा.
कमवू द्या.
जीपे जीपे कशाला मारा, सगळं सगळं सगळं.
पैशाची जरूरत आहे.
तर फक्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. ओके,
सपोर्ट कीजिए गाइस.
त्याच्या मधोमध तुला
सपोर्ट करा काय. भावांनो, जेवण जिरलं माझं, पण अजून प्लॅनिंगचा काय पत्ता नाही.
गिरून मला हगायला पण झाले.
2,000 years later.
करतो स्टेशन ना. नाही, याला घेऊन जातो मी कशाला.
घेऊन जाणार आहे.
हा, मग लवडा आज स्टेशनला करतोय, मला त्याला घेऊन चाललाय.
बरं वाटलं, बरं वाटलं. सोडू का?
नाही, कशाला.
काय नाही, परत पैसे भरशील ना.
<laughs> आई ग, मुलगा तुमचा स्वतःच बोलतोय, मी नाही टाकत आहे काय बोलत आहे. बघा, अजून साईड मारतोय, रेसिंग देतोय. बघा जरा, रेसिंगच बोलतात रायडरच्या ह्याच्यामध्ये. कळलं काय कसं दिसतंय हेल्मेट मध्ये? आय 500 <laughs> 500. हा काय गारजा आरसा आरसा.
आरसा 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 आरसा.
सो गाईज, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
एवढा तर पोलीस.
आणि या ब्लॉग मध्ये ना वेदांतला पकडलं, 500 रुपये गेले त्याच्या भाईचे आणि खूप मजा आली या ब्लॉग मध्ये. मित्रांसोबत फिरायला पण खूप मजा आली. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये आणि असंच सपोर्ट राहू दे माझ्याबद्दल. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. ओके, काळजी घ्या आपल्या तब्येतीची. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चला बाय.